एक 5 वर्षापूर्वी आपल्या भागामध्ये एक बातमी आलेली होती, आपल्यापैकी काही लोकांची लक्षात असेल.
असं
डिचोलीची बातमी होती. तिथं 10वीमध्ये जाणारा एक मुलगा, तर तो मुलगा त्याला टर्मिनलमध्ये कमी मार्क मिळाला म्हणून शिक्षकांनी पालकांना बोलून घेतलं आणि म्हणायला लागलं की ह्या मुलाला कमी मार्क मिळाले, तर त्याला तुम्ही सांगा आणि त्याचा मोबाईल तो सारखा वापरतो.
6 महिने.
त्याप्रमाणे त्या पालकांनी सांगितलं की तुला कमी मार्क पडलेत, अभ्यासाकडे लक्ष दे, आणि तुझा मोबाईल काढून घ्या. मोबाईल काढून घेतल्यानंतर तो म्हणाला, बघा मी आत्महत्या करेन मला. तरी ते पालकांना वाटलं की आपलं काढून घेतलं आणि पालक आपल्या कामाला गेले आणि घरातले भावंड पण शाळेला गेली. त्यानंतर त्याने काय करावं, तर त्याने जी वायर असते आपल्या इलेक्ट्रिसिटीची, ते वायरच्या वरचं कव्हर काढलं, ती प्लगमध्ये घातली, आपल्या डोक्यावरती, आपल्या पोटावरती आणि याच्यावरती सगळं ती वितरण केली आणि ते ऑन केलं. ऑन केल्यानंतर अक्षरशः जळून मेला. जेव्हा पालक घरामध्ये आले तेव्हा वास येतोय जळल्याचा काहीतरी, म्हणून त्यांनी बघितलं तर ते त्याला असं दिसलं, ते बंद केलं. त्याच बातमीमध्ये आणखीन एक बातमी होती की 2 महिन्यापूर्वी दुसऱ्या एका गावामध्ये, तिथल्याच बाहेर डिटेल्स मी देईल, एका मुलीने, कॉलेजमधल्या मुलीने असाच मोबाईल दिला नाही म्हणून स्वतःला जाळून घेतलं. आता हे आपण त्याचे केवढी गांभीर्य आहे लक्षात घेऊ शकतो, पालकांच्या समोर जर असं होत असेल. आणि एक 5 वर्षापूर्वीची घटना आहे. त्यावेळेला कदाचित आपण असं काय सावध झालो नाही की एवढं हे होतंय आणखीन ते वाढायला. त्यावेळेला एवढा प्रसार किंवा प्रचार नव्हता. मधल्या कालखंडामध्ये आपल्याला माहीत आहे की करोनामध्ये तर त्याचा वापर खूप वाढला आपल्याकडे आणि मुलांच्या हातामध्ये मोबाईल मोठ्या प्रमाणात आला. ही गोष्ट खरी आहे की मोठ्या प्रमाणामध्ये शाळेमध्ये शिक्षणाच्या दृष्टीने मुलांच्या हातामध्ये मोबाईल आला आणि इतर लोकांमध्ये सुद्धा एकामेकाशी संपर्क साधण्यासाठी मोबाईलचा वापर वाढायला लागला. आता याच्यामध्ये झालं असं की यामुळे आता मोबाईल आणि मोबाईलच्या आता मोबाईल वापरूच नका असं काय कोणी म्हणू शकत नाही. टेक्नॉलॉजी आहे, इंटरनेट आहे, मोबाईल आहे किंवा फेसबुकसारखी जी आपली इतर साधनं आहेत ती सुद्धा वापरू नका असं कोण काय म्हणणार नाही. परंतु त्याचा वापर कसा केला पाहिजे, कितपत केला पाहिजे, चांगला वापर कुठला, वाईट वापर कुठला, ह्याचं आपल्याला काही माहिती असत नाही.
तर कारण काय की आपल्याला मोबाईलच्या बाबतीमध्ये, ह्या सगळ्या टेक्नॉलॉजीच्या बाबतीमध्ये जे आपण म्हणतो की त्याला सगळ्या डिजिटल विजडम असं म्हणतात, तर ते डिजिटल विजडम आपल्याकडे नाही आहे. आपल्याला आपण मुलांना कसा त्याचा वापर करायला पाहिजे हे शिकवलेलं नाही. आणि पुढच्या कालखंडामध्ये तर ते वेगाने आणखीन नवीन नवीन टेक्नॉलॉजी येते, म्हणजे AI आता मोठ्या प्रमाणामध्ये यायला लागलं आहे आणि AIमुळे होणारेही प्रॉब्लेम्स क्रिएट व्हायला लागले. आणि या सगळ्याचा वापर दुसऱ्या बाजूला मोठ्या प्रमाणामध्ये गुन्हेगारी करण्यासाठी सुद्धा होते. आपण कित्येक वेळा बघितलं की कित्येक चांगले सुशिक्षित हे असलेली लोक किंवा डॉक्टर्स असलेले, वकील असलेले लोकसुद्धा सायबर क्राईम्समध्ये गुंततात किंवा फसवले जातात. दुसऱ्या बाजूला त्याच्यामध्ये येणारा आणखीन एक भयानक गोष्ट म्हणजे पोर्नोग्राफी मोठ्या प्रमाणात वाढत चालली. आणि त्या पोर्नोग्राफीचा सुद्धा असंच आहे की ती कुठल्या मर्यादेपर्यंत त्याचा लोक उपयोग करू शकतात आणि कुठल्या केव्हा ती धोकादायक होऊ शकते ही मर्यादा माहीत नाही. आणि त्याचा उपयोग करून घेऊन मग लोकांना ब्लॅकमेल करणं, ह्या स्वरूपाच्या केसेस खूप झालेल्या आहेत की त्याच्यातनंच तुमच्या ओळखी करणं आणि नंतर ब्लॅकमेल करणं. आता शाळेच्या बाबतीमध्ये ॲडल्समध्ये गेल्यानंतर मुलांच्या बाबतीमध्ये आपण बघतो की फेसबुक आणि इंस्टाग्राम अलीकडच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ज्याची काही आपला परिचय नाही अशा लोकांचे परिचय मुलं मुली करून घेतात आणि त्याच्यातनं मग नंतर सहवासाची ओढ आणि त्याच्यातनं निर्माण होणारे प्रश्न आणि मग आपण म्हणतो की नाबालिक मुलं मुलीला पळून नेलं वगैरे हे सगळ्या गोष्टी ज्या होत आहेत त्याचं कारण असं आहे की ते माध्यमही मोठ्या प्रमाणामध्ये सगळीकडे पसरत चाललं. हे एवढंच नाही आहे, तर याच्याबरोबर महत्त्वाचं म्हणजे त्याचे येणारे शारीरिक आणि मानसिक आजार. आता आपल्याला माहीत आहे की ॲडिक्शन किंवा कुठलीही व्यसनाधीनता हा एक मानसिक आजार असतो. जसं ते दारूचं व्यसन असू दे, ड्रग्स असू दे, तसं मोबाईलचं व्यसन किंवा इंटरनेटचं व्यसन हा सुद्धा एक मानसिक आजार आहे आणि त्याच्यावरती योग्य वेळी जर उपचार घेतले नाही तर त्याच्यातनं मोठे आणखीन प्रश्न निर्माण होत आहेत. मग ते मानसिक ताणतणावाचे प्रश्न निर्माण होतात किंवा मुलांच्या बाबतीमध्ये मोठा आता जाणवणारी गोष्ट म्हणजे मुलांचं अटेन्शन स्पॅन कमी होत चाललं आहे, कॉन्सन्ट्रेशन होत नाही, त्यामुळे मुलं अभ्यास करू शकत नाही. आता बघितलं आपण रील काही सेकंदात असते, तेवढ्यामध्ये तुम्ही हे करा. किंवा आता मीडियामध्ये तुम्हाला सुद्धा विचारताना ते म्हणतात की 1-2 महिन्यात तुमची प्रतिक्रिया द्या, 2 मिनिटात. हे का होतंय? कारण लोकांना माहिती आहे की ते अटेन्शन स्पॅन कमी कमी होत चालला आहे. तो सगळा कशामुळे होतो तर ह्या मोबाईल आणखीन या मीडियाच्या जास्त वापरामुळे. याच्यामध्ये आणखीन एक जागतिक पातळीवरती आता एक चिंतेचा विषय आहे, तो म्हणजे लोकांची झोप कमी होत चालली. जगभर हे मोठा प्रश्न आहे की लोक कमी झोपत आहेत, म्हणजे त्यांना झोपता येत नाही. म्हणजे त्याचा परिणाम काय होतो, तर लोक मोबाईलवरती मोठ्या प्रमाणामध्ये सिनेमे किंवा इतर गोष्टी बघतात, जास्त वेळपर्यंत बघतात. आता नेटफ्लिक्ससारखं माध्यम आहे. नेटफ्लिक्सचे जे प्रमुख आहेत त्यांनी काही वर्षापूर्वी असं सांगितलेलं की आमची स्पर्धा इतर कुठल्याही प्लॅटफॉर्मबरोबर नाही, स्टार मूवीशी नाही, तर आमची स्पर्धा कोणाशी आहे, तर लोकांच्या झोपण्याशी आहे, निद्रेशी आहे. तर त्यांनी ते जवळजवळ विन होत आहेत की काय अशी परिस्थिती आहे. आणि झोप जर माणसाची कमी झाली तर खूप प्रश्न निर्माण होतात. आपल्याला माहीत आहे की माणूस एक वेळ म्हणजे अन्नाशिवाय राहू शकतो, परंतु जर माणसाला झोप मिळाली नाही तर माणूस हळूहळू वेडा होईल किंवा वेडेपणाकडे जाईल. हे सगळे प्रश्न जोरात यायला लागले. शरीराचे प्रॉब्लेम्स तयार होतात. म्हणजे आपण सातत्याने असं खाली बघतो मोबाईलवर, त्यामुळे इथली मानेचे जे हे असतात ते विकार सुरू होतात, स्पॉन्डिलायटिससारखे किंवा आणखी काही. आणि शरीरामध्येही वेगवेगळे प्रश्न आता निर्माण व्हायला लागले. हे सगळं जे काय आहे ते खूप भयानक आहे. आणि मुलांच्या बाबतीमध्ये आणखीन पालकांच्या बाबतीमध्ये तर आपण मुलांच्या बाबतीमध्ये तर जाणवतोच, पालकांमध्येही सुद्धा आहे ते, आणि अगदी सिनियर सिटीजन्समध्ये पण आहे. आपल्याला माहीत आहे की सिनियर सिटीजन्स कुठल्याही घरामध्ये तुम्ही म्हातारे लोक काय करतात बघितलं असेल, ते काय मोबाईलवरती असतात किंवा टीव्हीवर बघत असतात. त्यांच्यामध्ये ॲडिक्शन व्हायला लागले आणि त्यांना आता ॲडमिट करण्यापर्यंत परिस्थिती निर्माण व्हायला लागली. हे सगळं जे झाले त्याच्याबद्दल एक जागरूकता व्हायला पाहिजे. त्यासाठी काय करता येऊ शकेल हे समजून घेण्यासाठी मुक्ता चैतन्य म्हणून ज्या ह्या विषयातल्या तज्ज्ञ आहेत, याच्यावरती ते गेली 15 वर्ष काम करत आहेत आणि या विषयावरती अनेक त्यांनी कार्यशाळा घेतलेल्या आहेत सबंध महाराष्ट्रभर आणि या विषयावरती सातत्याने लिखाणही करतात आणि नवीन संशोधनामध्ये पण आहेत. त्यांची स्वतःची संस्था आहे, त्याच्यातून ते करत असतात. त्यांचे कार्यक्रम आम्ही सिंधुदुर्गामध्ये सगळीकडे करायचे ठरवले. ते तुम्हाला मी टाइम टेबल सांगतो, ते तुम्ही जरा लिहून घ्या. म्हणजे 28 तारखेला दुपारी 3 वाजता पहिला कार्यक्रम त्यांचा आचरा कॉलेजमध्ये होईल. आज आचरा कॉलेज.
28 तारीख शनिवारी.
28.
शनिवारी 28 तारीख.
29ला सकाळी 10 वाजता
मालवण.
मालवण वरेरकर नाट्यगृहात त्यांचा कार्यक्रम होईल. 29 तारखेला संध्याकाळी 4 वाजता.
4 वाजता. रविवार 29 4 वाजता सावंतवाडी, बॅरिस्टर नाथ पै सभागृह, इंदिरा गांधी कॉम्प्लेक्स.
आणि सोमवारी सकाळी 9:30 वाजता.
तारीख किती?
30 ना?
30.
सोमवारी 30 तारीख.
30 तारखे, 30 तारखे.
SRM college Kudal.
30ला सकाळी.
हां, संत राऊळ महाराज कॉलेज कुडाळ.
संत 20 तारीख सोमवार.
संत आणि दुपारी 3 वाजता
वेंगुर्ला.
कालेलकर नाट्यगृह वेंगुर्ला,
कालेलकर नाट्य
मधुसूदन कालेलकर नाट्यगृह वेंगुर्ला असे कार्यक्रम होतील.
वेंगुर्ला.
याच्यामध्ये जो कुडाळ कॉलेजचा कार्यक्रम आहे तो कुडाळ कॉलेज आणि बॅरिस्टर नाथ पै सेवागण या दोघांच्या संयुक्त विद्यमाने, आणि वेंगुर्ल्याचा जो कार्यक्रम आहे तो बॅरिस्टर नाथ पै सेवागण आणि माझा वेंगुर्ला यांच्या संयुक्त विद्यमाने.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.